गर्लगुंजी तालुका खानापूर गावातील श्री माऊली देवी मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्या वतीने गर्लगुंजी गावचे रहिवासी सतीश जांबोटकर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक तसेच प्रकृती अस्वस्थ राहिल्याने सतीश जांबोटकर हे गेली 6 ते 7 महिने घरीच राहिले, कुठे कामाला गेले नाहीत. त्यामुळे कुटुंबाच्या दैनंदिन कामासाठी अनेक अडचणी निर्माण झाल्या. ही अडचण लक्षात घेऊन त्या कुटुंबाला श्री माऊली देवी मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं नागपंचमी सणाचं औचित्य साधून शुक्रवार दिनांक 9 रोजी मदत देऊ केली. यावेळी श्री माऊली देवी मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष श्रीकांत सावंत, उपाध्यक्ष माधुरी पालकर, संचालक हनुमंत मेलगे, संतोष पाटील, सुनील पाटील, सुरेश मेलगे, प्रभाकर पाखरे, पुंडलिक वडेबैलकर, अर्जुन सिद्धाणी, मनोहर चौगुले, परशुराम सुतार, खेमांना कोलकार, संचालिका बेबी पाटील, सुनीता अष्टेकर तसेच मॅनेजर मधुकर कुंभार व कर्मचारी आदींच्या उपस्थितीत मदत देऊ केली.